नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 20 एप्रिल 2024 आणि मित्र हो, आता सायंकाळचे 6 वाजत आलेले आहेत. आज दुपारनंतर आपल्या राज्यातील खास करून पश्चिम महाराष्ट्र आहे, सोबतच मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह विजांसह पाऊस आपल्याला बघायला मिळत आहे. सोबतच मध्यरात्रीपर्यंत सुद्धा आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. उद्या दिनांक 21 एप्रिल 2024 उद्याला सुद्धा आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यांना हवामान खात्याने वादळी पावसाचा इशारा दिलेला आहे. बहुतांश जिल्ह्यांना येलो अलर्टसुद्धा दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, आताची जी 6 वाजताची जी लाईव्ह सॅटेलाईट इमेज आहे ती आता आपण हल्ली बघत आहोत आणि त्यानुसार आपल्याला लक्षात येत आहे की आपल्या राज्यातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला वादळी पाऊस बघायला मिळत आहे. यामध्ये खास करून करमाळा आहे, सोबतच इंदापूर आहे, बारामती, दौंड, सोबतच जामखेड आहे, अहमदनगर आहे, त्यानंतर खेड, पुणे आहे, सोबतच गोरेगावकडला पूर्वेकडील भाग आहे, सातारा, वडूज आहे. या भागामध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार होऊन या ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी पाऊससुद्धा बघायला मिळत असेल आणि पुढील 2-3 तासामध्ये या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते. यासोबतच आपल्याला पंढरपूर आहे, सोलापूर आहे, तुळजापूर आहे, बार्शी, पेठ या भागातसुद्धा ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता आहे. त्यानंतर मित्र हो, तुळजापूर, पेठ आहे, लातूर आहे, उदगीर आहे, सोबतच अहमदपूर आहे, देगलूर आहे, परळी, नांदेड आहे. या भागामध्ये आपल्याला गेल्या 1-2 तासापासूनच ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळत आहे आणि पुढील 2 ते 3 तासामध्ये या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर बीड, माजलगाव आहे, सोबतच सेलू आहे, इकडे हिंगोली, पैठण आहे, जालना साईडचा काही भाग आहे मित्र हो, या भागातसुद्धा मध्यरात्रीपर्यंत हलका स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे, श्रीरामपूर आहे, पैठण साईडचा काही भाग आहे, या भागातसुद्धा आपल्याला काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला हिंगोली आहे, पुसद, वाशिम आहे, लोणार आहे, सोबतच कारंजा, चिखली आहे, या भागातसुद्धा तुरळक ठिकाणी हलक्या सरी आपल्याला मध्यरात्रीपर्यंत बघायला मिळू शकते. शक्यता फार कमी आहे पण बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्र हो, आपल्याला इकडे पांढरकवडा आहे, सोबतच चंद्रपूर आहे, त्यानंतर गडचिरोली, अहेरी, भामरागड आहे, ताडोबा आहे, या भागातसुद्धा मध्यरात्रीपर्यंत आपल्याला वादळी पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर यवतमाळचा जो काही पूर्वेकडील भाग आहे या भागातसुद्धा आपल्याला काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्र उद्या दिनांक 21 एप्रिल 2024 उद्यासाठी आपल्या राज्यातील प्रमुख 9 जिल्हे वगळता संपूर्ण जिल्ह्यांना, संपूर्ण राज्याला हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला आहे. यामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. यामध्ये खास करून आपल्याला यवतमाळ आहे, सोबतच गडचिरोली आहे, त्यानंतर नांदेड आहे, या जिल्ह्यांना येलो अलर्ट देऊन या ठिकाणी वादळी पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच जळगाव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, नाशिक आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याला वादळी पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर अहमदनगर, सोबतच पुणे, बीड आहे, या जिल्ह्यांना सुद्धा येलो अलर्ट देऊन उद्यासुद्धा या ठिकाणी वादळी पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. त्यानंतर धाराशिव आहे, लातूर आहे, सोलापूर आहे, या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी वादळी पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला असून या जिल्ह्यांना येलो अलर्टसुद्धा उद्यासाठी देण्यात आलेला आहे. त्यानंतर सातारा आहे, सांगली आहे, कोल्हापूर आहे, या जिल्ह्यांनासुद्धा हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून बहुतांश ठिकाणी वादळी पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे आहे, या जिल्ह्यांनासुद्धा हवामान खात्याने वादळी पावसाचा इशारा दिलेला आहे. सोबतच पालघर, ठाणे आहे, रायगड आहे, रत्नागिरी, सोबतच सिंधुदुर्ग आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला तुरळक ठिकाणी वादळी पाऊस होणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने दिलेला आहे.